आता आलं. माझा मोबाईल नाही हो माझा, हे दोघात एक वापरला आम्ही.
तेव्हा काही लेकराला अडचण होऊ जाय.
इकडं आणा.
चालू केला, चालू केला, काहीच करू नका, फक्त हे दाखवा.
प्रकाशनगर येथे श्रीमान योगी शाळेकडे जाणारा रस्ता वाल दुरुस्तीच्या कामामुळे बंद. नागरिकाला व शालेय विद्यार्थ्याला येण्या जाण्यास अडचण.
तेव्हा सायकल दाखवा, सायकल अडकलं ना आली.
पर्यायी रस्ता वाहनासाठी उपलब्ध नसल्याने या ठिकाणी नागरिकाची तारांबळ होत आहे. हा रस्ता प्रकाशनगर इथून श्रीमान योगी शाळेकडे जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, येणाऱ्या नागरिकाला अडचणीचा सामना या वाल दुरुस्तीच्या कामामुळे झालेला दिसत आहे. या ठिकाणी प्रकाशनगरमधून श्रीमान योगीकडे जाणारा रस्ता या कामामुळे खोळंबला आहे. त्यात अनेक नागरिकांना जाताना त्रास होत आहे. विशेषतः वृद्ध नागरिकांना पायपीट करताना या रस्त्याने जाताना त्रास संभवतो. तरी संबंधित काम लवकरात लवकर उरकून नागरिकाला दिलासा मिळावा.